कैलासवासी भागोजी दगडे पाटील, कैलासवासी वसंत कुचेकर आणि विकास पाटील वाळूज यांच्या मासची. त्याबद्दल ड्रायव्हरला ऑनलाईन या ठिकाणी 300चा इनाम आहे आणि समालोचकांना 200.
सुटला.
मनपूर्वक धन्यवाद.
37 सुटला आणि 37 मध्ये एकूण 6 गाड्या पाहतात, 6 जण नसीब आजमावत आहेत. त्यामध्ये इकडे 2ला चिमटा आहे, 3ला सुजगावकर आहेत. सुंदर अशी गाडी पळते. गाडी क्रमांक 37चा निकाल, 37चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावली गाडी कोकणी बाबा प्रसन्न गुरु अक्षय चांदोरे आणि श्रेयांश रवींद्र चांदोरे यांचा शंभू आणि भुंगा सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी अभि ड्रायव्हरने आणली. भुंगा आणि शंभूची गाडी गाडी सीमेला पात्र.
38 लावून घ्या. 1 वरती खंडोबा कार्तिकेय अजय शेठ जाधव कलेढोण बुध, 9 खंडनाथ मयूर सनज पंधरे सुट्टी.